नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड साहेब यांची नियुक्ती झाल्यामुळे त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष इकासभाऊ मोळवणे, शहर अध्यक्ष अनिल नाना गवारे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्ताप्पा जगताप, राष्ट्रवादी पार्टीचे सरचिटणीस प्रशांतबाबा कवडे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित जगताप, उपजिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिलीपदादा गरड, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक काकासाहेब मोरे व सुधीर उर्फ पिंटू गवारे, नवनाथ भांडवले तसेच सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
सेवेसाठी आले. हं?
सिटी न्यूजचे पत्रकार.
हो का?
आपले शेजारी शेजारी पोलिसांना मदत करणारे, 24 तास पोलीस स्टेशन राहणारे.
धन्यवाद.
वाशी शहर साहेब, जेवढं तुम्ही सगळ्यांना कॉपरेट करता, सगळ्यात चांगलं गाव.
ते तर आमचा सहकार्याची भूमिका, त्यात काय प्रश्न नाही.
अडचण नाही काही, अडचण नाही काही.
आमच्या सगळं काय
धन्यवाद.
हा.
काढा फोटो. ओके.
बरं साहेब, उद्याच्या संदर्भात काय
हा.
हा.
उद्या साहेब महाविकास आघाडीतर्फे गाव
उद्या बंद आहे ना, महाराष्ट्र बंद आहे.
काय
बंद आहे. महाविकास आघाडीतर्फे गाव बंद आहे, महाराष्ट्र बंद आहे.
महाराष्ट्र बंद आहे, महाराष्ट्र बंद आहे, आपलं शहर बी बंद आहे.
बदलापूर प्रकरणात
हा.
बदलापूर.
बंद ठेवणार.
अख्खा महाराष्ट्र बंद आहे.
पहिल्यांदा काहीतरी करा ना, निवेदन वगैरे काय प्रॉपर घ्या ना ते काय असेल ते.
सांगितलं
तहसीलला निवेदन द्यायचं आम्हाला.
हा, ते निवेदनची कॉपी त्यांना दिल्यावर आपल्याकडे
देऊ देऊ देऊ.
देतील हो.
हे करा, म्हणजे आम्हाला वरिष्ठांना कळवायला त्या पद्धतीने.
ओके ओके.
हो.
हा,
उद्या निवेदन तहसीलला देणार.
सर्व शाळेचे विद्यार्थी, मुला मुली इथे आणि ग्रामस्थ आपल्या गावातले
बदलापूरच्या अनुषंगाने रॅली काढणार आहे.
हा.
सर्व शाळांना इंटिमेशन
या या.
हा. अहो सर, दादाला देऊ द्या.